नुकतीच मालेगावातील घटना ऐकली आणि मन अगदी सुन्न झालं. म्हणजे चार दिवसाला फक्त आणि फक्त बलात्काराच्याच बातम्या ऐकायला मिळतात आजकाल. जे एक महिन्यापूर्वीच तेरा वर्षाच्या आर्याचं प्रकरण अजून डोळ्यासमोर होतं, तोपर्यंत आज तीन वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून तिला दगडाने ठेचून मारण्यात येते. अरे काय अवस्था होत असेल त्या आईवडिलांची. आणि आता खरं तर मुलगी जन्माला घालावी की नाही ह्याचा सुद्धा सगळ्यांना प्रश्न पडतोय. अरे ज्या संस्कृतीत स्त्रीच्या अस्मितेसाठी रामायण महाभारतासारख्या घटना घडल्या, जिथं स्त्रीला देवी समान मानलं जातं, त्याच संस्कृतीत आज तीन तीन वर्षाच्या मुलींवर बलात्कार होतोय. आणि माझी सरकारला एक कळकळीची विनंती आहे, भलेही तुम्ही ती लाडकी बहीण योजना बंद करा, पण सुरक्षित बहीण योजना नक्की सुरू करा. आणि तुम्हा सर्वांनाही माझी मनापासून विनंती आहे, जोपर्यंत या नराधमाला शिक्षा होत नाही तोपर्यंत कुणीही शांत बसू नका. सगळ्या माध्यमातून जास्तीत जास्त जेवढा होता होईल तेवढा या घटनेचा निषेध करा आणि तिला आपण न्याय मिळवून देऊया.